नमस्कार, मी अदिती बापट. ऐकूयात काही ठळक घडामोडी. राज्यातल्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा बोगस पदभरती प्रकरणी संबंधित विभाग आणि शिक्षण संस्थांच्या अधिकारी, कर्मचारी आणि पदाधिकाऱ्यांविरोधात फौजदारी गुन्हा दाखल करायचे आदेश दिले असल्याची माहिती शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी विधान परिषदेत दिली. या प्रकरणी एका महिन्याच्या आत राज्यस्तरीय चौकशी समिती स्थापन केली जाणार असल्याचंही त्यांनी सभागृहाला सांगितलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज पुण्यात राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीच्या त्रिशक्ती प्रवेशद्वारावर थोरले बाजीराव पेशवे यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण केलं. थोरले बाजीराव पेशवे यांच्या स्मारकाची योग्य जागा ही राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी हीच आहे. याच ठिकाणी तिन्ही सैन्यदलांचे अधिकारी भविष्याचं प्रशिक्षण घेतात. ते बाजीराव यांच्याकडून प्रेरणा घेतील असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. MAHARASHTRAत मराठीचा अभिमान बाळगणं हे अजिबात चुकीचं नाही, पण भाषेच्या मुद्द्यावरून कोणालाही मारहाण करणं चुकीचं आहे. अशा प्रकारच्या कृत्यांवर कायदेशीर कारवाई केली जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज MUMBAIत वार्ताहरांशी बोलत होते. आपण या संदर्भात समिती स्थापन केली आहे. मराठी भाषक विद्यार्थ्यांच्या हिताचा निर्णय आपलं सरकार घेईल असंही फडणवीस यावेळी म्हणाले. MUMBAI शेअर बाजाराचा सेन्सेक्स आज एकशे त्र्याण्णव अंकांनी वाढून तो त्र्याऐंशी हजार चारशे तेहतीस अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी छप्पन्न अंकांची वाढ नोंदवत पंचवीस हजार चारशे एकसष्ट अंकांवर बंद झाला. क्रोएशियात सुरू असलेल्या ग्रँड चेस टूर स्पर्धेत जागतिक विजेता डी गुकेशनं अव्वल मानांकन असलेल्या मॅग्नस कार्लसनचा सहाव्या फेरीत पराभव केला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.